देशी विदेशी दारूचा अवैधरित्या साठा करून विक्री करणाऱ्या आरोपींकडून एकूण 39,220 रुपये किमतीची दारू शेवगाव पोलिसांनी जप्त केली आहे. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मुंगी गावामध्ये एक इसम हा बंद घराच्या आडोशाला देशी विदेशी दारूचा आपल्या कब्जामध्ये साठा करून विक्री करीत आहे. सदर माहितीनुसार पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी पथक तयार करून रवाना केलं असता सदर ठिकाणी सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचं नावगाव विचारलं असता त्याने त्याचं नाव देवेंद्र मुगाजी सोनटक्के, वयवर्ष 27 वर्ष असं सांगून त्याच्याकडे दारू विक्रीचा परवाना असल्याबाबत चौकशी केली असता त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नसल्याचं आढळून आलं आहे. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे 9,870 रुपये किमतीच्या रॉयल स्टॅग कंपनीच्या 94 बाटल्या, 4,960 रुपये किमतीच्या मॅकडॉल कंपनीच्या 31 बाटल्या, 7,040 रुपये किमतीच्या इम्पेरियल ब्लू कंपनीच्या 22 दारूच्या बाटल्या, 8,000 रुपये किमतीच्या रॉयल स्टॅग कंपनीच्या 20 बाटल्या, 4,800 रुपये किमतीच्या रॉयल स्टॅग कंपनीच्या 24 बाटल्या प्रत्येकी 180 मिली, 4,550 रुपये किमतीच्या देशी दारू भिंगरी संत्रा या कंपनीच्या 65 बाटल्या असं एकूण 39,220 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल एकनाथ गरकळ यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी अधिक सांगितलं.
शेवगाव तालुक्यातील मुंगी या गावामध्ये सोनटक्के नावाचा इसम हा अवैधरित्या मद्यसाठा करून दारू विक्री करीत असल्याबाबतची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पथक PSI Sanap यांच्या नेतृत्वात तिथे खातरजमा करण्यासाठी रवाना करण्यात आले होते. येथे त्यांना सोनटक्के याच्या कडे अवैधरित्या इंग्लिश विदेशी दारूचा मद्यसाठा मिळून आलेला आहे. 39,220 रुपयाचा विदेशी दारूचा मद्यसाठा त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याकडे विहित परवाना नसल्याने त्याच्यावर मुंबई दारूबंदी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.